आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंबल पाहिजे उद्या करतो तेरा बाबा बाजूला इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही दोन दिवस लोक सगळे सगळे वाटा लावले आज पण शिष्टमंडळ चाललंय होतो ना भविष्य असा मराठ्यांचा विजय होणार आहे या शेवटच्या लढ्यात आम्ही शांततेत मुंबईत जाणार त्यांच्या लेकरा बाळासाठी मी जडतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या पाटील आज शिष्टमंडळ जाते काय नियोजन असणार आहे कशी रूपरेषा असणार काय गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलो होतं आम्ही मुंबईला जाता वेळेस पाणी करण्यासाठी यावेळेस हे चाललंय सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं जा, ते जाऊन पाणी करणार आहेत व्यासपीठ कुंकट ठेवायचं अमरण उपोषणाचं टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे ते कुठं लावायचे छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत बी के सी मैदान बघणारे सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत तेथं आसपास काही ग्राउंड आहेत आणखी मैदाना तेही बघणार आहेत ते बघण्यासाठी गॅल्वेची टीम गेली होती आज पण एक शिष्टमंडळ चाललंय आता नऊ वाजता इथून निघत आहे आता लगेच अंतरवाली यापूर्वी तुम्ही अनेक आंदोलनं केली उपोषण केली सरकारचे अनेक के लोक तुम्हाला येऊन भेटलेले आहे आणि आश्वासनं देऊन गेली मात्र यावरती तोडगा निघालेला नाही आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत मुंबईला जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊले असं सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावा आहेत टोटल एक पण राहणार आहेत त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतंय त्यांच्या लेकराबाळासाठी मी जडतोय तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वाटलं होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टॅम्पोवाले असतील जीपवाले असतील एस टी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टॅम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोकं सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हाने होतो ना भविष्य ते असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक ह्या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समूह समुद्र हे सागर मराठ्यांचा मराठेच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिला आहे आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडं चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा माझे टाकायचं म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी आता मुंबईचा नाराजी शेवटची वारी शेवटची फाईट आहे मराठ्यांनी झटून राहा मी झटून हां तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं बाबा बाजूला आणि मुंबईकडे निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकर बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एकसुद्धा घरी राहता नाही आणि मी दोनच दिवस काम बोडा म्हणतोय फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला चला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाही ते मी बघतो करण्याचं म्हणताय तुम्ही सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्या अंमलबजावणी करावी अंमलबजावणी शिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतो करतो ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता आता बस ते नाटकं मला सगळ्या मागणीच्या अंबालबाजवणी पाहिजे मराठा आणि कुणबी एक आहे जे आरच पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंबालबाजीवणी उद्या करतो तेरा दिशा अभ्यास करतो वाचितून ते वाचितोन फिचितो ते संपला विषय आता हां ते वाचितो फिचितोचा विषय संपला सातारा संस्थांचा गॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे मला बाकीचे लफडे सांगायचे नाही सगळे स्वयराच्या अधिसूचनेची अंमलबाजावणी पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला तो पुरा करायचा असे आठ नऊ मागण्या त्यांचा पाठ झाल्यात भाऊ सांगायची गरजच नाही मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येतं नसतो आणि मराठी येत नसते आता मराठी कामं उरकून बसलेत खतं घालून बसलेत पाळ्या उभाट्या बाट्या आवत आणले ते नाही आत हां दगड ठेवून दे मी ते म्हणजेच माघारी येतात आण नको गवत उगवून द्या ना ते आता तुम्हाला माहित नसेल तर सांगतो गवत उगलं कीच उपटी जाई दे आ, ते म्हणते माग मला जायचं मुंबईला हे परत गवत उगायचं ते राहतच जाते सारखं सकाळ संध्याकाळ उगलय कसं बघायला एवढं वर आलं तरी उपटीत उभा आणलेत भाऊ खत घालाय ठेवलं नाही आता काल पाऊस पडा आता तो असा टेन्शन फ्री झालाय देऊ तेव्हा तो आता पाऊस पडला आता खत घालतो आणि परत पोस वाट बघणार ती पावसाची त्याची त्याला माघारी तर सरकी टाकित केली होती त्यामुळे कामं ठेवलं नाही तिने आणि काम ठेवू बी ना का मराठ्यांना सांगतो मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका मराठ्यांनो कधी येत नसते चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं सण आले उत्सव आले सण आमिषे येईल आरक्षण पुन्हा नाही येणार नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झाल्यावर काही नाही येणार पुन्हा बाळांचं वाटळ करू नका संधी ओळखीत जा जेवतं ताटबाजूला लोटायचं आणि घायचं उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा सण बी मोठाली करू त्या त्या नातात राहतात आयुष्याचं वाटळ करून घेतात सण वारंवार येतील नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार लेकरात वाटत झालं काय करता त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठा करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू वेळ वायाला घालायची नाही ताकदीनं सगळेच मुंबई निघा या कोणती सॉगस्टला कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे आणि विशेष सांगतो महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुमच्या जिल्ह्यात नाही आलो तुमच्या तालुक्यात नाही आलो तुमच्या गावात नाही आलो रुसू नका पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो मराठवाड्यात नाही आलो खानदेश विदर्भात नाही आलो मो कोकणात नाही आलो मुंबईत नाही आलो रुसू नका माझं शरीर मला साथ देत नाही मला फिरणं होत नाही तुमच्या खांद्यावर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चाला गावच्या बैठका गावातच घ्यान गाड्या लावान सुरू करा आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर शिक्षक वकील श्रीमंत मराठ्याच्या आहेत राजकारणी मराठ्याच्या आहेत त्याला म्हण गाडी मुंबई चल एका एक गावात पन्नास पन्नास साठ साठ गाडी आपली भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायच्या यावेळेस माही वाट बघू नका जिल्ह्याचा आला नाही तालुक्याचा आला नाही बा आपला काम करणारा मग कशी बैठक घेऊ अरे गावातलेच घ्या आपणच आपले गरिबाची लढाई हातात घ्या गरीबच मालक व्हा कुणाची वाट बघता ते नाही आले मग का आपल्या बैठक घ्यायच्या नाही काय ते का व्हाईची आपलं वाटलं झालं त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगून टाकतो प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या कुणाची वाट बघू नका नाही आला आणि ती नाही आला आणि पहिले लई करीत होता आता येणार ते येत त्याचा काही फायदा नसं झाला आपल्याकडून राजकारणात बघू नका कल्याण झाले महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका